अर्थात गोकर्णजी जसे मिळाले तसे जर सद्गुरू जीवनात मिळाले तर हा भटकणारा जीव, भटकती आत्मा मार्गावर आणण्यासाठी गुरुबीन कोण बतावे बाट, बडा बिकट हे येम घाट. गुरुशिवाय कोणी मार्ग दाखवणार नाहीये, गुरुशिवाय आपल्याला कोणी रस्त्यावर आणणार नाही. ही आत्मदेवाच्या आणि गोकर्ण धुंदुकारीच्या कथेचा सारांश आहे. खरी कथा ही आहे. आता ही जर कथा मी सांगितली नसती ना, गायीने फळ खाल्लं आणि मग तिला मुलगा झाला आणि कान झाला, ही म्हणले असते माय बाबांतर कथा सांगितलीच नाही. कारण आपली मानसिकता अशी झाली, या कथा सांगितल्या म्हणजेच भागवत सांगितलं. पण मेन कथेचं तात्पर्य काय, मतीत अर्थ काय, त्याचा सिद्धांत काय, ही किती दिवस कथा ऐकायची गोकर्णाची चिन गायीच्या कानाची ती कथा वाईट नाही, कथा तीच आहे, पण त्याचं काहीतरी आत्मसात करणं गरजेचं आहे. म्हणजे पंचविषयापासून दूर राहिलं पाहिजे. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश याच्यापासून दूर राहिलं पाहिजे, तर ही कथा ऐकण्यात मजा आहे. नाहीतर अशा अनेक जन्मोजन्मी जरी आपण कथा ऐकू आणि याचा मतीत अर्थ घेऊन जर आपण अनुकरण न करू तर ही कथा ऐकणं म्हणजे केवळ आणि केवळ टाइमपास होईल. पण कथा ऐकत असताना सर्वांगाचे कान करून कथेतला केवळ दृष्टांतच न घेता तर सिद्धांताला स्पर्श करणं म्हणजे कथेचं यथार्थ श्रवण आहे. प्यारसे बोलो राधे राधे. आणि शौनकादिक ऋषींना सुद्धी सांगतायत महाराज, जन्म आद्यस्य यतोन्वया अधितरतश्चार्थेष्व भिज्ञस्वराट तेने ब्रह्मा हृदय आदि कवये मुह्यंती यत सूरया तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषाम धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. श्रीमद भागवत पहिल्या स्कंदातला पहिला श्लोक. या श्लोकाचा अर्थ असा आहे की सत्यम परम धीमहि म्हणजे महर्षी वेदव्यासांनी जेव्हा या ग्रंथाची रचयिता केले तेव्हा वंदन केलं ते फक्त सत्याला. भागवतामध्ये कोणत्या देवी देवताचं वंदन नाही बाबा. इतरत्र तुम्ही कोणतेही कर्म धर्मग्रंथ बघा, ज्ञानेश्वरी जर आपण अभ्यासली तर ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू. तुम्ही जर वेदा वेदाची रुची पाहिली तर वेदात सुद्धा पहिले गणेशाला नमन केलंय. गणानांतो हा गणपती गुं हवामहे निधिनांतो निधिपती गुं हवामहे, म्हणजेच गणपतीला वंदन केलं. पण श्रीमद भागवतामध्ये फक्त आणि फक्त सत्यम परम धीमही. सत्याला का वंदन केलं? त्याचं कारण आहे, या जगात परमात्माशिवाय दुसरं काही सत्य नाही, म्हणून सच्चिदानंद रूपाय बोलून गेलो काल. या जगात देवच सत्य आहे, म्हणून सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, तो सत्य आहे म्हणून सत्यम परम धीमही. आणि या जगात फक्त जे जयकार जे होतो ना तो सत्याचाच होतो, असत्याचा जय जयकार होत नाही. म्हणून सत्याच्या मार्गाने चालणारी माणसं अडचणीत खूप येतात. जरा ध्यान से सुनना, सत्य की राह पर चलणारे चलने वाले इंसान की, सत्य की राह पर चलने वाले इंसान की परेशानियां जरूर हो सकती है, लेकिन वो कभी पराजित नहीं होता. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या माणसाला अडचणी खूप येतात, पण तो कधी हरत नाहीये. म्हणून सत्याच्या मार्गाने चाला. म्हणून तर आमचं वेद शास्त्र श्रुती स्मृती पुराण सत्यम वद धर्मम चर का सांगतं की त्या मार्गाने चाला, कारण सत्य कधी पण परेशान होतो पण पराजित. आणि सत्य माणसाला त्रास देत नाही, त्रास. खोटं माणसाला झोपू देत नाही. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. एक एक मला बोध कथा आठवली, सहज एक दोन मिनिटात वेळ घेतो. एका गावात एक आजी होती, आजी तुमच्यासारखी, आणि तिला भेटायला तिच्या माहेरची आले. त्या आजीने सांगितलं ते आले तर माझ्या नवऱ्याला आमच्या माहेरच्या माणसाची भेट होऊ देऊ नका. विचारलं का ग? तर ती आजीने सांगितलं माझ्या संसाराचं वाटोळ होईल. पंच्याहत्तर वर्षाची आजी होती. तिचं लग्न किती वर्षापूर्वी झालं असेल? पंच्याहत्तर वर्षाच्या आजीचं लग्न किती वर्षापूर्वी झालं असेल? किमान पन्नास वर्षापूर्वी, म्हणजे पंचवीस वर्षाची असताना. मग तिला विचारलं का? तर त्या आजीने सांगितलं जेव्हा माझं लग्न जमलं होतं, एंगेजमेंट झाली होती, तेव्हा माझ्या नवऱ्याने म्हणजे आताच्या म्हाताऱ्याने मला विचारलं होतं तुझं एज्युकेशन काय, शिक्षण काय. तेव्हा मी त्यांना डबल एम ए सांगितलं होतं, पण खरं तर मी चौथीच नापास आहे. आणि तेव्हापासनं ती आजी डोळ्यात तेल घालून गावात जगत होती. माझ्या माहेरचं कोणी येऊ नये ना, आलं तर म्हाताऱ्याला भेटू नये, आणि भेटलं तर हा विषय निघू नये. म्हणजे एकदाच खोटं बोलली की मी चौथी नाही तर मी डबल एम ए झालेली आहे. तिला यमानी वाट बघस्तोवर तिला जागृत राहावं लागलं. म्हणजे एक खोटं माणसाला झोपू देत नाही. कारण आहे त्याचं. मी तुम्हाला विचारलं महाराज आपलं नाव काय, तर तुम्ही जे ओरिजिनल नाव आहे ते मला सांगितलं तर तुम्हाला काही आठवणीत लक्षात ठेवावं लागेल. पण तुम्ही जर मला सांगितलं नाही मी अमुक अमुक महाराज आहे, तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवावं लागेल. कधी शास्त्री भेटतील आणि जर मला परत नाव विचारलं तर तेच सांगावं लागेल जे इथं सांगितलं होतं.
खोटं माणसाला झोपू देत नाही आणि खरं माणसाला टेन्शन येऊ देत नाही. म्हणून धर्मम चर सत्यम वद सत्यम परम धीमही. म्हणून या जगाचा, भारताचा मूळ मंत्रच तो आहे. तुम्ही गव्हर्नमेंटच्या ऑफिसला कामाला होता, गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये एक महावाक्य लिहिलेलं असतं, भारतीय सिम्बॉल. नसल कळालं तर तुम्ही एक काम करा, खिशात हात घाला आणि खिशातले पैसे काढा, एक रुपया दोन रुपये डॉलर हा काढा आणि जाताना मला द्या. मला देऊ नका, फक्त मी काय म्हणतो ते ऐका. त्याच्यामध्ये सिम्बॉल आहे, अशोकचं चक्र आहे आणि त्याच्या खाली एक महावाक्य आहे, सत्यमेव जयते. अर्थात आमची भारतीय संस्कृती, भारतीय वाङ्मय, संत साहित्य, वेदांत, भक्ती, विज्ञान सर्व कुणाला मानतात तर सत्यमेव जयते. या जगात सत्याचा जय जयकार आहे. म्हणून तर मी म्हणतोय ईश्वर सत्य है, सत्य ही ईश्वर है. म्हणून सत्यम शिवम सुंदरम, तोच सत्य आहे, तोच ईश्वर आहे आणि तोच सत्य. म्हणून सत्यम शिवम सुंदरम सत्यम परम धीमही. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. शौनकादिक ऋषींनी प्रश्न विचारला, महाराज मला एक सांगा, मी असं ऐकलं की श्रीमद भागवत कथा ही राजा परीक्षितजींनी ऐकली, बरोबर? मग हा राजा परीक्षित नेमका कोण आहे? त्या राजा परीक्षितचं डिटेल आम्हाला द्या. पण राजाही म्हणताय तुम्ही आणि त्यांनी कथाही ऐकली म्हणताय, बरं गंगेच्या पवित्र तटावर ऐकली म्हणताय, मग राजा परीक्षितजींना कथा ऐकण्याची काय आवश्यकता होती? राजे माणसं कथा ऐकायला येतात का? बरं असं जर राजेच कथा ऐकायला आले असते तर मग सगळे प्रचार थांबून सगळे इथंच आले असते. राजे लोक कथा ऐकायला येत नाही, त्यांच्यावर काही संकट आल्याशिवाय राजा इथं येत नाही. संकट आलं तरच राजाला मंदिर देव अधिष्ठान आठवतं. मग हा राजा होता चक्रवर्ती सम्राट, मग हा राजा परीक्षित असताना त्यांना कथा ऐकण्याची काय आवश्यकता होती? आणि नेमका हा राजा परीक्षित कोणत्या वंशातला आहे, त्यांचं नाव राजा परीक्षित का ठेवण्यात आलं, या कथेचा थोडा विस्तार आम्हाला सांगा. शौनकादिक ऋषींना सूतजी म्हणतात, ऐका, हा राजा परीक्षित कोण आहे, कोणत्या वंशात जन्माला आला, त्याचा जन्म कसा झाला आणि त्याला कथा ऐकण्याची काय गरज पडली, आणि ज्या सुखदेवजींनी विरक्त शिरोमणी त्या सुखदेवजींनी कथा का सांगितली, या सर्व कथेचा भावपराग मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करेल. पण तत्पूर्वी एक दोन मिनिटं भगवत नाम संकीर्तनाचा सहारा घेऊया आणि मग या राजा परीक्षित.